नमस्कार, मी लक्ष्मण घुबे, co founder, MD and CEO of Shikhar Group of Company. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या पवित्र सणाच्या पार्श्वभूमीवर शिखर ग्रुप ऑफ कंपनीने महिलांसाठी एक सुंदर उपक्रम हाती घेतला आहे, तो म्हणजे महिला सशक्तीकरण उपक्रम. ही एक सामाजिक शाश्वत जबाबदारी शिखर ग्रुपने घेतली आहे. या महिलांना व्यवसायाच्या दृष्टीने एक उत्तम प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी आम्ही हे आयोजन केले आहे. शिखर ग्रुपने पार्ट टाइम जॉबची संधी उपलब्ध करून देऊन फिक्स पगार व प्लॅटफॉर्म दिला आहे. तरी जॉब करण्यास उपयुक्त इच्छुक असलेल्या महिलांनी या उपक्रमात सहभागी व्हावे. शिखर ग्रुप ऑफ कंपनीच्या या उपक्रमाबाबत माहितीसाठी पुणे येथील हेड ऑफिसला सेमिनार 31 ऑक्टोबर 2025 रोजी वेळ 3 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. आपण सर्वांनी यामध्ये उपस्थित राहावे. त्या अगोदर आपलं नाव आणि एज्युकेशन डिटेल दिलेल्या लिंकमध्ये भरावी, म्हणजे आपलं नाव नोंदणी कन्फर्म करण्यास मदत होईल. धन्यवाद. हॅपी दिवाळी.